शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये ही जी म्हण कोणी काढली तो खूप वीक माणूस असेल. कोर्टात जायचं, मी सगळ्यांना हेच सांगतो, बिनधास्त जायचं, काही होत नाही. आपली न्यायव्यवस्था खूप चांगली आहे, त्यावर विश्वास ठेवा, असं एका अभिनेत्याने सांगितलं आहे. अभिनेत्याने पहिल्यांदाच आपल्या घटस्फोटावर भाष्य केलं आहे. तर आपण बोलतोय अभिनेता अनिकेत विश्वासराव याबद्दल. अनिकेत विश्वासराव हा मराठी चित्रपट मालिकेतील प्रमुख अभिनेता आहे. Bus stop, poster boys, postal girl, बघतोय काय मुजरा कर अशा काही मोजक्या चित्रपटात तो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. एकोणीस जुलैला डंका हा त्याचा नवीन चित्रपट प्रदर्शित होतोय. प्रदीप खानविलकर यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं असून अनिकेत विश्वासराव याच्यासोबत प्रियदर्शन जाधव, किरण गायकवाड, सयाजी शिंदे, रसिका सुनील हे कलाकारसुद्धा प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. या चित्रपटाच्या निमित्ताने अनिकेतने पहिल्यांदाच घटस्फोटाच्या प्रक्रियेवर भाष्य केलं आहे. त्या घटनेने अनिकेत विश्वासराव याच्यावर पत्नीने अनेक आरोप प्रत्यारोप केले होते. पण यावर नुकतेच त्याने आपलं मत निर्भीडपणे व्यक्त केलं आहे. दोन हजार एकवीसमध्ये अनिकेत विश्वासराव आणि त्याची पत्नी म्हणजेच अभिनेत्री स्नेहा चव्हाण हिने अनिकेतवर कौटुंबिक हिंसाचाराचे आरोप लावले होते. पुण्यातील अलंकार पोलीस चौकीत तिने ही तक्रार दाखल केली होती. दोन हजार अठरा साली लग्न झाल्यानंतर दोनच वर्षात या दोघांमध्येही बिनसलं. अनिकेत आणि त्याचे आईवडील आपल्याला मारहाण करतात अशी तक्रार तिने तेव्हा नोंदवली होती. यानंतर दोघांनी घटस्फोटाचा अर्ज दाखल केला. आणि काही महिन्यातच या दोघांना कायदेशीररित्या घटस्फोट मिळाला. यावर अनिकेत म्हणतो की, या गोष्टीचा निश्चित कुठेतरी मानसिक त्रास झाला. पण जे झालं त्याचा अतिशय आनंद आहे. पण ती जी काही प्रोसेस आहे त्यातून तसं जावंच लागलं. हायकोर्टानेच हा अंतिम निर्णय दिला आणि मी त्यावर खूपच खुश आहे. शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये ही जी म्हण कोणी काढली असेल तो खूपच वीक माणूस असेल असं मी म्हणतो. जायचं, मी आता सगळ्यांना तेच सांगतो की बिनधास्त तुम्ही कोर्टात जा, काही होत नाही. आपली न्यायव्यवस्था खूप चांगली आहे, त्याच्यावर तुम्ही नक्कीच विश्वास ठेवा. दरम्यान अनिकेतची घटस्फोटित बायको स्नेहा चव्हाण ही सुद्धा एक प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहे.